वेळ रात्री साडे अकरा ते बारा वाजेची. जगप्रसिद्ध तीर्थक्षेत्र श्री साईबाबांचे समाधी मंदिर परिसरात सुरक्षा रक्षकांची लगबग सुरू. ज्या साई समाधी मंदिराचे दरवाजे रात्री शेजारतीनंतर अकराच्या दरम्यान पूर्णपणे बंद होत सर्वत्र शांतता होत असते, त्या साई समाधी मंदिरात अन परिसरात रात्री बाराच्या दरम्यान मंदिर सुरक्षा विभागाचे प्रमुख रोहिदास माळी यांच्यासह सर्व सुरक्षा अधिकारी आणि सुरक्षा रक्षकांची मंदिर परिसरात ये जा सुरू. अन श्री साई समाधी मंदिरातून अचानक दोन तीन जणांना अत्यवस्थ झालेल्या स्थितीत सुरक्षा रक्षकांनी उचलून आणत दीक्षित वाड्यातील प्रथमोपचार केंद्राकडे नेत दाखल केलं. मंदिर परिसरात रात्रीच्या वेळी प्रथमच अशा पद्धतीने आगामी गुरुपौर्णिमा उत्सवाच्या पार्श्वभूमीवर गर्दी काळात प्रायोगिक तत्वावर आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास सुरक्षा रक्षकांनी काय उपाययोजना कराव्यात याबाबत ट्रेनिंग देण्यात आली व त्यासाठी समाधी मंदिरात गर्दीत एखाद्या भाविकाला काही त्रास झाला किंवा प्रथमोपचाराची गरज भासल्यास काय उपाययोजना करावी यासाठी मंदिर सुरक्षा अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं असल्याने मंदिर परिसरसह सर्वच विभागातील सुरक्षा कर्मचाऱ्यांनी यात सहभाग घेत माहिती घेतली.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.